केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे काल नांदेडमध्ये होते. यावेळी आपल्या भाषणात त्यांनी शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख नकली असा केला. त्यावर खासदार संजय राऊत यांनी 2019च्या निवडणुकीवेळी अमित शहांनी मातोश्रीवर दिलेल्या भेटीचा उल्लेख करत त्यांच्यावर पलटवार केला आहे. याच नकली शिवसेनेचे प्रमुख तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे त्यांच्यासमोर नाक रगडायला तुम्ही मातोश्रीवर अनेकदा आला आहात. 2019ला मातोश्रीवर आलात तेव्हा हीच शिवसेना असली होती, असं संजय राऊत म्हणाले आहेत. पाहूयात सविस्तर व्हिडिओ.
हमारे सामने जो चुनाव लड़े राहुल जी के नेतृत्व में, ये सारे लोग यहां पर महाराष्ट्र में तीन पार्टियां इकट्ठा हुई है, एक नकली शिवसेना, एक नकली राष्ट्रवादी और एक आधी बची हुई कांग्रेस पार्टी.
आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शाह ठरवू शकत नाही. तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटा ठरवणार असेल तर जनता ते सहन करणार नाही. आणि ह्याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात. हेच उद्धव ठाकरे, तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः आला होतात ना आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी 2019च्या लोकसभा निवडणुकीत, तेव्हा हीच शिवसेना असली होती.
सर,
आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकवून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय. हेच गोटे तुमचा कपाळमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या बोल बिंदास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.